हर. आज नर्मदा परिक्रमेचा सत्तरावा दिवस आणि आम्ही आज हे दुधीघाट या ठिकाणी काल रात्री मुक्कामाला होतो. इथं सकाळी सकाळी कावळ्यांना भोजन दिलं जातं. सगळे कावळे या ठिकाणी जमतात. असं हे दुधीघाट आणि ह्या दुधीघाटाहून आम्ही आता प्रस्थान करणार पुढच्या प्रवासाला. दुधीघाटून आम्ही निघालो. हे सगळे बाकीचे परिक्रमावासी. सकाळची वेळ आणि नर्मदे हर मैयाची, नर्मदा मैया. आणि या ठिकाणाहून आम्ही पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान करत आहोत. तेढा संगम पर्यंत आम्ही तटमार्गानं आलो मैयाच्या कडनं आणि आता हा सडक मार्ग या ठिकाणी पुढच्या गावासाठी इथल्या लोकांनी सांगितलेला आहे. त्या सडक मार्गानं आता पुढचा प्रवास सुरू. लालपुरा गेल्यानंतर पुन्हा हा कच्चा सडक मार्ग या ठिकाणी लागला आणि ह्या कच्च्या रस्त्यानं शेतमार्ग, कच्चा रस्ता असाच पुढे पुढे या ठिकाणी आज परिक्रमेच्या एकोणसत्तराव्या दिवशी हा शिवालाघाट या ठिकाणी आम्ही आलो. हा मोठा वृक्ष, सकाळी दुधीघाटहून निघाल्यानंतर आम्ही सकाळी आज जास्त थंडी नव्हती, पण मैयेचा किनारा होता, रस्ता दगडी आणि शेताचा होता, अवघड होता. त्याच रस्त्यानं चालत चालत आम्ही पहिले हर्रा, त्याच्यानंतर बेलाघाट, कंडीकापा, बिजापुरी, कच्छरटोला या मार्गानं चंदनघाट येथे आलो. चंदनघाटला तिथला आश्रम पुण्याचे लोक चालवतात. तर त्या ठिकाणी पुण्याचे लोक असल्यामुळं त्या ठिकाणी आम्हाला आज एकादशी होती, तर भगर, केळी अशा पद्धतीनं पोटभर दुपारची प्रसादी या ठिकाणी मिळाली. मैयाचं छान स्वरूप या ठिकाणी. या शिवाला असं या ठिकाणी घाटाला म्हणलेलं आहे, शिवाला घाट, महारुद्र बजरंगबली, शनी महाराज, असे वेगवेगळे देव या ठिकाणी आहेत. चंदन घाटला पार्वती परमेश्वर, उमा महेश्वराचं ते स्वरूप, असं पार्वती परमेश्वर.
त्याच्यानंतर या ठिकाणी आई जगदंबा, असे वेगवेगळे कालिका माता, गणपती बाप्पा, गरुड आणि हनुमान, असे हे छान आणि सुंदर असं शिवालय आहे गाव घाट, गाव म्हणल्यापेक्षा घाट, शिवालय घाट. चंदन घाटून आम्ही निघाल्यानंतर प्रसाद घेऊन निघालो. त्याच्यानंतर आम्हाला लालपूर सडक सडक मार्ग लालपूरला यावं लागलं. तिथून पुन्हा कच्ची सडक वसंतपूर, धुराटोला, कंचनपूर या मार्गे शिवालय घाट या ठिकाणी आम्ही आलो.
रात के लिए कुछ व्यवस्था खड़ा तो नहीं होती है।
आणि
खड़ा है क्या करेंगे रात में?
क्या है आपके पास?
कुछ नहीं है, वही है आश्रम का मालिक। अपन लोग तो बाहर ही वहाँ से कोई मतलब नहीं है अपन।
या ठिकाणी आम्ही आलो आणि आजचा आमचा हा मुक्काम शिवालय घाट, नर्मदा मैयाच्या किनारी, छान सुंदर आणि झुळझुळ वाहणारं पाणी, त्या ठिकाणी आमचा मुक्काम.
ऐसे वही बात करता रहा। हाँ, उधर अब क्या है क्या
सत्तरावा दिवस या ठिकाणी आम्ही. नर्मदे हर.